इतकं सगळं त्याला घेरून लोक होते की मला आत्ता सांगताना सुद्धा मला काटा येतो अंगावर की चंद्रयानच्या इन्चार्ज ज्या मॅडम होत्या त्या येऊन त्याच्याशी बोलत होत्या, त्याच्यासोबत फोटो काढला. आमच्यासाठी हे जाईन कदाचित किंवा बघू पुढपर्यंत, मी अजून विचार नाही केला. असा चौथीतला मुलगा बोलतो तिथेच कळलं होतं काय हा आता हा गेला आपल्या हातातून, आता काही त्याचा मुलगा असंच कर. पण ही गोष्ट जी काही घडली होती बँगलोरला ती म्हणजे शब्दात सांगणं फार कठीण आहे. तो मध्ये काय करणार, कंटाळा आलाय. मग त्यांनी सगळं रिसर्च वगैरे करून 4 बुक्स, अशी ती लांबडी बुक असतात तशी लिहून काढली त्यांनी. पॉलिटिकल बॅकग्राऊंड 200.
सो डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, अभिनेत्याचा मुलगा अभिनेता, मात्र आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता amol bawdekar याचा मुलगा आता काय करतोय ह्याची जाणून घेण्याची माझी उत्सुकता खूप आहे, कारण की मी जेव्हा घरी आले तेव्हा छोटूसा होता आणि आता तो काय करतोय हे जाणून घ्यायची मला उत्सुकता.
आता तो इंजिनियर झाला, त्याने मेकॅनिकल हे घेतली होती स्ट्रीम, तर तो इंजिनियर झाला. आता मास्टर्स करायला तो जाईल बाहेर कुठेतरी आणि मास्टर्स करेल, पण त्याचे बाकीच्या पण गोष्टी चालू आहेत. म्हणजे त्यांनी काही रिसर्च पेपर लिहिले, ते रिसर्च पेपर एक लंडन युनिव्हर्सिटीने घेतला, दुसरा ISROने घेतला. असं बरंच त्याचं एक्स्ट्रा काय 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 चालू असतं. आणि मी त्याला एवढी जास्त हेल्प करतो की तो अभ्यास करायला बसला रे बसला की मी अजिबात तिथे जात नाही. <laughs> सो ही माझी त्याला केलेली मदत आहे. तू विचार कर की मी समजा त्याच्या अभ्यासात गेलो तर काय होईल, पण तसं होत नाही. तो फोकस्ड आहे भयंकर आणि त्यामुळे त्याला येत नाही असं नाही. त्यांनी अभिनय शाळेत असताना अभिनयात पण प्राईज घेतलं, त्यांनी गाण्यात पण प्राईज घेतलं. पण तो फोकस्ड आहे, त्याला अभ्यासाची भयंकर आवड आहे. अगदी लॉकडाऊनमध्ये काहीच काम नव्हतं तर त्यांनी 256 का काहीतरी असे, सॉरी मी कदाचित चुकत असेन, त्याला जास्त माहिती आहे, पण मी ऐकल्याप्रमाणे काहीतरी 256 का 254 असे काहीतरी देश आहेत या पृथ्वीवर. त्याची पॉलिटिकल हिस्ट्री त्यांनी लिहून काढली. अशी 4 बुक्स त्यांनी लिहून काढली. कंटाळा आलाय म्हणून. म्हणजे हां, म्हणजे काय आता लॉकडाऊनमध्ये काय करणार, कंटाळा आलाय. मग त्यांनी सगळं रिसर्च वगैरे करून 4 बुक्स, अशी ती लांबडी बुक असतात तशी लिहून काढली त्यांनी. पॉलिटिकल बॅकग्राऊंड 256 देशांची.
एवढा हुशार तो दादामुळे तर नक्कीच नाहीये दादा.
नाही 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 नाही, माझ्यामुळे अजिबात नाही. आणि मी तसा क्लेमही करणार नाही, कारण मी काय अभ्यासात हुशार नव्हतो. ऑफकोर्स अभ्यासात हुशार नाही तर दुसरीकडे दाखवता येते हुशारी, पण स्टील त्याचं असं आहे की त्याला अभ्यासाची आवडच आहे. म्हणजे आता खूप वेळ झाला मी काहीच नाही केलं, चला मी अभ्यासाला बसतो असं म्हणणारा मुलगा आहे तो. <laughs>
पण तू कोणामुळे हे सगळे गुण ताईंमध्ये आहेत?
ऑफकोर्स प्रेरणा हुशारच आहे, ती डॉक्टर आहे म्हणजे मी काय वेगळं सांगायला नको. डॉक्टरांना किती अभ्यास असतो सगळ्यांनाच माहिती आहे जगाला. पण मला असं वाटतं तो फोकस्ड आहे माझ्या वडिलांसारखा. म्हणजे काय करायचं आहे आणि किती परफेक्ट करायचं आहे याचं बेस्ट उदाहरण होतं ते, की एखादी गोष्ट करायला घेतल्यानंतर ती 100% तशी नाही झाली तर तोपर्यंत ते थांबत नसत. म्हणजे मला आठवत आहे, कागदाच्या मूर्त्या त्यांनी बनवायला सुरुवात केली होती असंच, म्हणजे रिटायरमेंटनंतर, की ओरोगामी आर्ट वगैरे म्हणतात त्या स्टाईलचं, पण कलर्डमध्ये. तर विठ्ठलाची मूर्ती त्यांनी, मी गोरा कुंभार करताना मी नेहमी म्हणायचो, सगळ्यांना काय काय करून देता, लता दिदीनं गणपती करून दिला आणि मला द्या ना विठोबा करून द्या ना, मी आता करतो, मला विठोबा फार आवडतो. तर त्यांनी विठोबा साकारला जो आज माझ्या घरी आहे. तर त्याचे पायाची बोटं अशी केली होती त्यांनी, अशी थोडीशी वाकडी केली होती, थोडीशी झिजल्यासारखी चप्पट वगैरे. म्हटलं बाबा हे असं काय झालं ते, बाकी इतकी सुंदर मूर्ती. ते म्हणले असं नाही, तिथे विठ्ठलाची आत्ताची जी मूर्ती आहे ती रोज फुलं वाहून आणि धुवून धुवून झिजल्या दगड, त्यामुळे त्याचा पाय असा झाला आहे तो, तर तो तसाच्या तसा रिप्लिका करायची तुला हवी होती म्हणून मी तसा केला आहे. सो इतकं ते मायन्यूट, म्हणजे रिप्लिकाज जेव्हा मंदिराच्या बनवायचे त्यावेळेला खिसे कापूनपासून सावध राहतं, तिथे एखादा मात्रा किंवा ही पुसली गेली असेल तर यांच्या बोर्डावर पण ती पुसली गेलेली असायची. सो इतकं ते मला वाटतं फोकस आणि आपलं कला म्हणा किंवा काही म्हणा सादर करण्याचे 100% तुमचे प्रयत्न त्यात दिसावेत, हे माझ्या वडिलांकडनं डायरेक्ट माझ्या मुलाला आलेलं आहे असं मला वाटतं.
आणि बरं, दादांनी एक किस्सा शेअर केला होता. कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना आपण जसं 4-5 फॉर्म भरतो, त्याने फक्त एक फॉर्म भरला. आणि ते कुठलं कॉलेज होतं by the way?
VIT Vellore, Vellore चेन्नईजवळ वेल्लूर नावाचं गाव आहे आणि VIT हे खूप फेमस आहे इंजिनिअरिंगला, वर्ल्ड रँकिंगमध्ये त्याचं नाव येतं. सो त्यांनी फक्त एकच फॉर्म भरला आणि आम्ही त्याला विचारलं पण की अरे नाही झालं तर दुसरे एक 2-3 नावं करून ठेवतो एक फॉर्म वगैरे का. नाही नाही, मला इथेच ॲडमिशन घ्यायची. अरे पण नाही मिळालं तर मिळणार, एवढा कॉन्फिडंट होता तो. म्हटलं ओके बाबा, तू आत्तापर्यंत अभ्यास केलायस, तुला माहिती काय ते. त्यांनी तेवढाच फॉर्म भरला आणि त्याला ॲडमिशन मिळाली.
क्या बात आहे. बरं, कुठल्या दिवशी जन्म घेतलाय साहेबांनी या?
27 ऑक्टोबर.
ओय होय, क्या बात आहे.
ऑक्टोबरची माणसं तशी हुशार असतातच म्हणजे. हा म्हणजे मी पण 1 ऑक्टोबर, सुरुवात माझ्यापासून आहे.
हो, एक शेवटी क्रेडिट मुलाचं घेण्याची सुरुवात हळूहळू झाली आहे.
एक मिनिट, मी मगाशीच सांगितलं क्रेडिट माझं आहेच, तो अभ्यास करताना मी कधीच फिरकत नाही, केवढं मोठं क्रेडिट आहे मग, त्यामुळे क्रेडिट आहेच. आणि ऑक्टोबरमधली नावच बघ ना, महात्मा गांधी, अमिताभ बच्चन, रेखा, हृदयनाथ मंगेशकर, amol bawdekar, किती सगळी मोठी मोठी नावं आहेत. <laughs>
बरं दादू, मला सांग, जेव्हा आपल्या मुलाचा कुठलाही प्रोजेक्ट जो तो सहज आपले प्रोजेक्ट म्हटले की आपण छोटं मोठं करतो थोडेफार, आणि तो ISROवाले जेव्हा त्याच्या प्रोजेक्टची दखल घेतात, त्याने जे केलेलं आहे त्याची दखल घेतात, it's so proud moment for father.
Of course आहे. आम्ही सगळे गेलो होतो बँगलोरला त्याच्या सोबत आणि म्हणजे मी कुठेतरी मागे असा गर्दीत उभं राहून तो तिथे सादर करताना त्याला नंतर जे चंद्रयानच्या वेळेला ज्या मॅडम होत्या, चंद्रयानच्या इन्चार्ज ज्या मॅडम होत्या, त्या येऊन त्याच्याशी बोलत होत्या, त्याच्यासोबत फोटो काढला. आमच्यासाठी हे इतकं प्राऊड फिलिंग होतं की मला पुढे जायला सुद्धा लाज वाटे की सगळेच सायंटिस्ट लोकांची गर्दी, ब्रेनच्या बाबतीत यांना म्हणजे कुठल्या लेवलला आपण पोचूच शकत नाही इतके सगळे लोक, आणि ते येऊन अद्वैतशी बोलतायत, त्याचं कौतुक करतायत, तू ह्याच्यावर पुढे काय करणार वगैरे विचारतायत, हे सगळं कसं केलं, त्या बाबतीत हा विचार कुठून आला, इतकं सगळं त्याला घेरून लोक होते की मला आत्ता सांगताना सुद्धा मला काटा येतोय अंगावर की हे शब्दात सांगणं कठीण आहे. म्हणजे बरं, लहानपणापासून त्यांनी सतत अभ्यास आणि याच्यात इतकं काय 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 मिळवलंय की आता नवीन काहीतरी सांगताना लोकही एक्सपेक्ट करतात, हां माहिती आहे याचा मुलगा असंच करणार. पण ही गोष्ट जी काही घडली होती बँगलोरला ती म्हणजे शब्दात सांगणं फार कठीण आहे. तो फीलच वेगळा होता, कारण या लेवलला कोणी आमच्या घराण्यातनं अख्ख्या या लेवलपर्यंत कोणी गेलं नव्हतं.
आणि ते म्हणजे आपला मुलगा जेव्हा जातो तेव्हा ती एक वेगळी कॉलर टाईट असते.
कोर्स आहे ना, कारण आजही आपण सायंटिस्ट म्हटल्यावर काय बघतो, अरे सायंटिस्ट यांनी कुठली तरी नवीन गोष्ट क्रिएट केली किंवा जगाला दाखवून दिली की असं असतं. सो ह्या गोष्टीमुळे किंवा ह्या रेसमध्ये आपला मुलगाही तितकाच लायक आहे हे बघताना कुठच्या बापाला म्हणजे काय बोलू मी याबद्दल, काय याचं काय मी वर्णन करायचं अजून वेगळं, हे सांगणं कठीण आहे.
कधी असं वाटलेलं की आपला मुलगा म्हणजे जेव्हा लहान होता की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात वगैरे, तर लहानपणापासून जो ऑब्झर्व करत आलाय त्याला की त्याची आवड काय. आता दोघंही तुम्ही संगीत क्षेत्र म्हणजे तुझी फॅमिली एक संगीत क्षेत्र, वडील.
हो, वडील सुद्धा माझे, मी सुद्धा गाण्याच्या जास्त जवळ होतो. रादर बाबा सगळ्याच गोष्टीत होते की ते चित्रकला पण, अभिनय पण, गाणं पण, सगळंच होतं. पण त्यांनी चित्रकला हेच करिअर म्हणून निवडलं होतं. पण बाकी सगळ्या गोष्टी करत होते ते आणि प्रोफेशनल लेवलच्या करत होते. म्हणजे अभिषेकी बुवांकडे गाणं शिकले वगैरे. मी प्रोफेशन म्हणून गाणं आणि अभिनय घेतला. पण मला आठवतंय चौथीत असताना कोणीतरी रँडम विचारतात, काय रे मोठं होऊन काय होणार वगैरे. त्यावेळेला त्यांनी उत्तर दिलं, कोण मी डॉक्टर होणार, इंजिनियर, मी ॲक्टर होणार बाबासारखं वगैरे हे सांगतात.
त्यांनी सांगितलं होतं मी IASला जाईन कदाचित, किंवा बघू पुढपर्यंत मी अजून विचार नाही केला. असा चौथीतला मुलगा बोलतो, तिथेच कळलं होतं काय हा आता हा गेला आपल्या हातातून, <laughs> आता काही आपण ठरवणं बरोबर नाही आहे याच्या बाबतीत असं.
सिरियसली, आता जेव्हा कोणीही आपल्या मुलाबद्दल विचारतं तेव्हा स्वतःहून सांगायला खूप जास्त आवडतं.
ऑफकोर्स आवडतं, because आमच्या घराण्यात मी म्हटलं तसं की कोणी आजपर्यंत असं काही केलेलं नाही आहे. कलेच्या क्षेत्रात आहे, रादर डॉक्टरकीच्या, माझी आई पण डॉक्टर, बायको डॉक्टर, त्यामुळे ह्या दोन्ही स्ट्रीम पाहिल्यात मी जवळून. पण हे काहीतरी वेगळंच त्यांनी अचीव केलं आणि करतोय, त्याबद्दल मला कौतुक आहेच ऑफकोर्स.
मुलासाठी एखादं गाणं डेडिकेट करायचं असेल तर कोणतं असतं?
आता कसं वाटतं की कुठलीही अचीवमेंट करण्यासाठी ना गुरु आपल्या आयुष्यात असणं फार महत्त्वाचं असतं आणि त्यातून दत्तगुरूंसारखे माझ्या मुलांनीसुद्धा स्वतःच्या स्वतःच गुरु करून घेऊन काय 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 अचीव केलं आहे. तर मला आता एक गुरूंवरती एक अभंग आठवतोय, मी सादर करतो. फार जुना अभंग आहे, अभिषेकी बुवा गायलेत आणि बापूजींनी चाल लावली होती त्याला. गुरु एक जगी त्राता, गुरु एक जगी त्राता, गुरु कृपा सिंधू गुरु दीन बंधू, गुरु कृपा सिंधू गुरु दीन बंधू, गुरु जननी जन्मदाता, गुरु एक जगी त्राता. धन्यवाद.
Thank you so much, thank you so much.
Thank you, thank you very much. आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.